Good morning guys, आपला डे 2 चालू झालेला आहे आणि आज आपण जेवणासाठी आळूवड्या केलेल्या आहेत, कोकणातील फेमस, आणि सोबतच मच्छी.
100 रुपये बांगडे घेते.
चांगले दाखवते 100 रुपये.
नाही बाय.
हा काढ.
दुसरं काय आहे? बांगडा आणि दुसरं काय आहे?
कोलबी आहे, बोंबील
नाही,
आणि दुसरं
आहे.
हा,
हे अशी काय
बा मच्छी आता खपावली मी. भाऊ तुम्हाला माहित आहे नी, ते आता वजन आहे नी, तेव्हा
माहिती आहे मला.
वजन एकदा
हे काय?
एकटीला येते म्हणजे कापून माझ्याशी कापून घेतो.
अगं हा नको, तू खराब आहे. हा हा मोठा दाखव. हा हा.
दुसरं काय आहे बघ.
हे बाई. कोलंबी आहे.
आणि
हा हा खराब आहे.
कोळबी आहे.
बांगडे, बोंबील, हे बघ.
नाही खरं मी कापून देता तुम्ही हे घे 100.
थांब थांब. हे मला बघून दे, असे खा उतरलेलेच आहेत बांगडे.
थांब थांब थांब. कापून नको मला, हे पिलपिलीत नको, थांब. नाही नाही, हे बघ, अगं नाही, कापून घे मावशी माझ्या खशी, मी कापून देतो.
होय बघ, हे बघ. नाही, कापून नको देऊ तू.
हे बघ 100चे.
हे बघ, हा बघ कसा आहे.
घेऊ नको घेऊ.
किती 100ला किती देतेस?
चाललोय बाहेर आणि बघू शकता तिथे बाबा आहेत.
आपला वाडा केवढा आहे? एवढा नाही राहणार ना? जागा नाही ना?
ते बघू शकता तुम्ही, बाबा आहेत.
माणसं नाही भेटत ना? नाही असं कोण आणला कुठनं काय काय
बरे आहेत ना?
नाही, पैसे मिळतात ना. पैशाची रोलिंग करता आली ना तर पैसे मिळतात. हे इकडे दूध घेणार आहे, दूध तर जातोच नाही. इकडे नाही, तिकडे कर. माझा काय गवत
ओके. काय करताय बाबा तुम्ही?
चार कापतोय, गाईला चार हवी ना,
हा,
गवत कापतोय.
म्हणजे गायला भरवायला,
गायला टाकायचं असतं बरोबर घ्यायला, असं टाकायचं मग खाते मी
खायला.
खाण्यासाठी. हा इकडे नको रे बाबा, इकडे
गुरांना घास, त्याला मुंबईला घास बोलतात.
ओके.
गवत गवत.
गवत.
हा मुंबईत गार बोलतो ना. बस.
म्हणजे एवढा आता पोर्शन क्लीन करणार
नाही, थोडंसं कापतो मी, बाकी कापून ना.
ते ना.
आता आपण ह्या डेली ब्लॉगमध्ये पाहणार आहोत डेलीची आंघोळ, ती पण आउटडोअर आंघोळ बेसिकली.
साबण आहे रे,
सो यांना साबण सापडत नाही आहे. मी काल त्या डब्यावरच बघितलेला, टपवरती.
पडला नाही ना?
तुम्ही आता संतूरची ॲड बघितली असाल, नंबर 1 साबणाची ॲड बघितली असाल, मेडिमिक्सची ॲड बघितली, त्याच्यात एकदम सुंदर अशी मॉडेल असते. सो आज आपण सुंदर असा मॉडेल बघणार आहोत आंघोळ करताना. इथे आपल्याकडे वॉटरफॉल नाही आहे,
साबण कुठं आहे?
पण let's see त्या बाल्टीतल्या पाण्यात कसं आंघोळ करतोय. पाहू शकता आंघोळ घेतोय, सॉरी आंघोळ घालते आई.
माझ्या वाघाला आंघोळी घाल,
वाघाला आंघोळ घालते.
वाघाला आंघोळी घालताय हो.
वाघ पाहू शकता तुम्ही, वाघ नाही बिबट्या.
पोटल्या वाघ, पोटल्या वाघ.
असू दे माझ्या लेकराला, पोटला असू दे.
अगं पाटीला पाटीला
प्रेम बघ काय आहे आजीचं.
मग
ट्राईब नाही आता, ट्राईब वाटत
ते कुठली ट्राईब असते ती,
शिकारीला असं बसतात.
त्याला काय. सो त्याला आंघोळ करू दे, आपण कंटिन्यू ब्लॉग करू.
माझ्या लेकाला टाकलं. वाघाचं नाव दिलेलं आहे म्हणजे तो एक तो शब्द कट करायचा, तो शब्द कट करायचा फक्त चड्डीचा शब्द
बिनचड्डीचा वाघ कुठला? नाही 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 नाही.
<laughs> तर मी वाघाची मावशी.
तू कोण वाघीण?
<laughs> मग
वाघाची मावशी.
आणि मांजर आहे ती.
मांजर का ग?
माजर हो, माजर माजर झालाय.
मी कोण बोका?
<laughs> चल ये भांडी ये आणि ये म्हणा, ये दुसरी बालडी पाणी ह्याच हा ना, त्याचं गरम पाणी आहे ते
पाणी काय एवढ्या ह्याच्यात? तू आता टाकलं मग?
मला तेवढंच लागतं.
मग आता काय करायचं ह्याच्यात?
नको, ते
काय करायचं तुला?
पाणी आणून टाकता
का
तू आंघोळ घेतो ना,
आंघोळीला तुला.
उचलवल काय तुला?
आ ये नाही भांडी आहे तिथं,
मी घेतो.
ते इकडे. आता मांजरीचा इकडे बनवतो थांब.
नको आणू नको, हाय दुसरी बालदी काही तर ठेव.
मांजर बंद कर.
आता आपला दुसरा ब्लॉगर, असिस्टंट ब्लॉगर आता आंघोळ घेऊन दाखवणार आहे.
बंद कर. तू असिस्टंट ब्लॉगर.
कोकणाच्या अंगणात आंघोळ घेण्याचा एक वेगळाच फील असतो. तो आता आपल्याला तुम्हाला दाखवणार की कशी आंघोळ घ्यायचा याचा डेमो देणार आहे. दुसरा बछडा आलाय आंघोळी घ्यायला.
हे बघ, हे बघ, पाणी बघा.
याच्यामध्ये आपण नॅचरल अडुळसा टाकलेला आहे पाण्यामध्ये, नॅचरल हर्बल्स,
फ्री हर्बल्स आहेत ते.
फ्री हर्बल्स जे निसर्गात आपल्याला भेटतात, पण आपण त्याचा यूज करत नाही. कोकणात आल्यानंतर अंगणात अशी आंघोळ घेण्याची एक वेगळीच मजा आहे. आणि आता आपल्याला आयुष डेमो देणार आहे, डेमो देणार आहेत.
मंडणगडला जायचं आहे, रेडी हो.
रेडी व्हायला मला काय हार्डली 5 मिनटं आहे.
डेमो तुझा पूर्ण फुल फ्लेज व्हिडिओ आहे.
कशी आंघोळ घ्यायची आता असं ड्रम भरून ठेवायचा पहिला तर पाण्याचा.
असं थंड पाणी आणि पितळेच्या भांड्यात आंघोळ घेण्याची एक वेगळीच मजा असते आणि तसंच ते बॉडीसाठी चांगलं पण असतं.
टॉवेल नाही. काय करतो? अरे तुझी आंघोळ दाखवायची होती.
माझी झाली, आता तुझी दाखवायची.
दोघांची जर आपण आंघोळ दाखवली मग कसं चालणार?
ते मी दाखवीन बरोबर.
लोक काय आपल्याला आंघोळ करताना बघायचं?
नाही, दाखवीन मी बरोबर. कट मारून मी हा व्हिडिओ टाकेन त्यात.
माझा का वेटच करत होतो तुला.
ब्लॉगरचा आपण फुल बॉडी व्हिडिओ बघूया.
काय दाखवतो? आंघोळ घेतली.
बॉडी दाखवतोय, सिक्स पॅक तुझे, विंग्स, ये देख बायसेप, ये देख ट्रायसेप.
हो, दाखव. हाडकं दाखव. साऊथ इंडियन लोकांना नाही आवडेल
थांब थांब, तसं नको करू.
मच्छी तयार झाली आता, भाकरी आणि मच्छी बांगडा.
बांगडा.
अरे कोलबी केवढ ते. चल. हो, तुम्ही पण बसव माझ्या
अरे
तो सापडतोय तिथं
आणते गरम.
ॲनिमल लवर आपल्याला मारतील. आता जायचंय मंडणगडला,
लाल खरा होतो जमत नाही.
पण हा थोडा एक इश्यू झालाय. मायस्ट्रो काय चालण्याच्या अवस्थेत नाही, सो तिला रिपेअर करायचं आहे.
इथून जाईल, इथून जाईल, इथून जाईल.
ठीक, सरळ नको, इकडून ये ना, मग तिथे असं पूर्ण फिरून जायला लागेल आपल्याला.
मी इथूनच बोलतोय, पण इथं हे अडचण आहे, तिथून तिथे तिथून.
सो मायस्ट्रो उचलायला लागेल. बाबा तो पण नका काढू, हे बघू शकता.
नाही ऐकली त्याने, ऐकली नाही.
कुपन काढू नका. थांब थांब एक मिनिट.
नका काढू तरी पण काय.
काय नाही होणार ना? असं होतं ना? तसं काय आहे?
गाडी काढली, आता उतरवायची आहे.
ऑइलिंग केलं मग आली पाहिजे असं वाटतंय मला.
काय?
ऑइलिंग करून होईल.
मला तर येईल पण ना. ओके होता
आता इथून पुढे तुमळ्यात मी येणार, मामा कारने येणार, तिथे हिला मेकॅनिकडे द्यायचं आणि पुढे मंडणगडला निघायचं,
बॉटल घे, बॉटल. माझी बॅग.
तिकडेच आहे. सो आता मंडणगडला जायचं आहे, थोडी शॉपिंग नाही काहीतरी घ्यायचं होतं. सो आम्ही तिकडे चाललो आता, थोडं ब्लॉग शूट करू तिकडे पण, बघूयात. पण भाकरी आणि मच्छी खायला मजा आली मस्त. मामा बॅग घेतोय ज्याच्यात सर्व साहित्य आहे ब्लॉगिंगचं. आणि बाबा इथे फोनवर बोलतायत ॲज युजल. आई काम करते. आणि हे आमचं घर, जुनं घर, नवीन घर. त्यात मिस्टर शुभम कासारे, तुम्ही ओळखता त्याला as my assistant vlogger. So continue करूया पुढे. निघायचं, चलो.
बापरे,
हिरो वाटतंय.
पाऊस आल्यावर काय करशील तू?
तो विचारच नाही केला.
ते जॅकेट घेऊन ठेव,
एवढा मोठं तर मी मग ते जॅकेटमध्ये काय करू मी?
ते गाडीत ठेवू, पाऊस आला की घालायचं.
फाईन घेतो जॅकेट,
करणारा तोच माणूस आहे.
रेनकोट घेतलंय
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे ना
अँड कपडा पण घेतलाय पुसायला.
हा तोच आहे आणि कसं आहे, त्याच्यामुळे मी तुला गॅरंटी सांगतो, मी गॅरंटी बिरंटी मरू दे, तुला माणसं काय बरोबर देत नाही त्याचे पैसे म्हणजे हो.
ऐकलं, जाऊ दे. ठीक आहे, चला आता पुढे आपण कंटिन्यू करू ब्लॉग.
तर आता आम्ही चाललोय गाडी रिपेअर करायला. ॲक्च्युली बरेच दिवस इकडे गावी होती ना, त्यामुळे गावी असल्यामुळे बरेच दिवस वर्किंग नव्हती. मग आता थोडंसं ब्रेकचं वगैरे काम आहे, तर ते करायला आता आम्ही चाललो आहे कुंबळ्याला. आयुषला ती गाडी दिली आहे आणि मी या गाडीमध्ये आम्ही चाललो आहे, तिथे काम करणार आणि पुढे मंडणगडला जाणार. तर मंडणगडला जाऊन थोडंसं बघूया मंडणगड मार्केट वगैरे बऱ्याच दिवसानंतर एक्सप्लोअर करणार, तुम्हाला पण दाखवणार. तर भेटूया आता प्रवासादरम्यान कुंबळ्याच्या आणि कुंबळ्यामध्ये.
सर्व्हिसिंग 400 रुपये.
सर्व्हिसचे किती आहेत आपल्याकडे?
सो आत्ता गाडी लावली जस्ट रिपेअरिंगसाठी.
सर्व्हिस आणि ते सर्व्हिसिंग वेगळे होते ते सर्व्हिसमध्ये होईल.
नाही, हे ब्रेक केबल टाकायचे आणि त्याची 150 रुपये मजुरी आमची. 300 रुपये लायनर आणि 250 केबल आहे. ते 400 आणि हे 300.
बघू शकता तिथे मामा बघतोय. ॲक्च्युली जे ब्रेक केबल टाकायचे आहे पुढच्या टायरमध्ये, व्हीलमध्ये आणि मागेही. आता तर गाडी आणली इकडे रिपेअरिंगला आणि आता आम्ही दोघे जाणार पुढे मंडणगडला. मस्तपैकी तिथे थोडा वेळ राहणार आणि पुन्हा येऊन घेऊन जाणार आम्ही. तुम्ही इथे बघू शकता चिकन. हे कुंबळे आहे जिथे आम्ही रिपेअरिंगसाठी आलोय. So will continue in Mandangad only. हा, सो आत्ता जस्ट गाडी आम्ही लावली मायस्ट्रो आणि आता मंडणगडकडे चाललोय. आता तिकडे जाऊन काय करायचं आपण? CNG तर भरायची आहे आपल्याला.
थोडंसं एक तर पहिलं तर म्हणजे CNG बघून येऊया आणि दुसरं थोडंसं मार्केट एक्सप्लोअर करून बघू जरा मंडणगड आपल्या व्यवस्था पण मंडणगड दाखवू.
हा,
बरेच दिवस मी पण मंडणगड मार्केटला थोडंसं, पहिलं तर म्हणजे मंडणगडला जाऊन वडापाव खायचा
तो स्टँडच्या बाजूला.
स्टँडच्या बाजूला.
जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, हा,
मंडणगडचे कोणी असतील आणि स्पेशली मंडणगडकडे कोणी येणार असतील.
आणि ते वडापाववाले स्पेशल स्पॉन्सर.
<laughs> तर नक्की स्टँडच्या जवळ आहे ना 2-3 वडापावचे शॉप आहे.
हा, 2-3 नाही, त्यांच्या ना जस्ट डेपोच्या लेफ्ट साईडला पहिलाच आहे तो वाला.
हा का?
एक नंबर, एक नंबर.
मला ते तिथले आवडतात, मस्त वडापाव आहे.
आणि गरम गरम वडापाव असा खायचा, एक नंबर, मजा येते.
हा, तो वडापाव खाऊ.
ज्यांना ज्यांना वडापाव आवडतो त्यांनी लाईक करा.
थोडीशी भाकरी जास्त झाली आहे, पण तरी
थोडीशी भाकरी जास्त झाली,
फक्त 3 भाकरी खाल्ली.
फक्त 3 भाकरी खाल्ली आणि फक्त 3 मासे खाल्ले.
गावी जरा जेवण जास्त जातं असंच मला वाटतं. गावी 2 घास जास्त जातात.
आणि प्लस आम्ही काल रात्री माहिती आहे 7:30 वाजता बिछाना टाकून झोपलेलो.
झोपलेलो, येस.
7:30 वाजता, जेव्हा मुंबईची संध्याकाळ असते, म्हणजे जे घरी आम्ही झोपलेलो मस्तपैकी.
<laughs> लोक ऑफिसमधनं सुटतात तेव्हा. ही लाईफ आहे गावची मस्त. झोप पण त्यामुळे मस्त पुरेशी भेटते.
सिस्टम आहे ते सारख्या सायकल असते ना, ती इकडे बरोबर फॉलो झाले झोपेची.
हा हा, बरोबर.
सो आपण आता करूया पुढे कंटिन्यू ब्लॉग आपला मंडणगडला. ए लालपरी, लालपरी,
मंडणगड केम
ही लालपरी. हिच्यात ट्रॅव्हल, मी लहानपणी ट्रॅव्हल करायचो ना, मला जाम मजा येते.
महाराष्ट्राची जीवनदायिनी. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक माणसाला त्याच्या इच्छितस्थळी पोहोचवणारी लाल परी आहे.
लालपरी
नॉईस येत असेल नाही, थोडंसं काचा लावायला लागेल.
हा नॉईज तर येतच असतो, पण खरंच ST बस सोबत एक वेगळ्या मेमोरीज आहेत. म्हणजे गावाला जायचं म्हणजे STत बसणार.
हा, मेमरीज आहे. आणि हा, नक्कीच व्ह्युअर्सनी पण कमेंट करून सांगा की त्यांच्या STच्या मेमरीज काय आहे काय.
हा
म्हणजे मला तरी आठवतं की आम्ही लहान असताना ना याच रोडने जेव्हा जायचो, म्हणजे मंडणगडला वगैरे किंवा इव्हन वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा जायचो, तेव्हा मला आठवतंय की STच्या ड्रायव्हरच्या मागे ना अशी एक सीट असते, हा, या साईडला फेस करून अपोजिट साईडला.
हा हा, पहिलीच असते ते.
हा, मग तिथे आहे ना असे गुडघ्यावरती बसून समोर त्या काचेतून बघायचं ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करताना, आणि असं पकडून त्या सीटवर बसायचं नाही, तिथे नाही, तिथे नाही, त्या सीटवरच त्या साईडला तोंड करून.
हा, गुडघ्यावरती. अच्छा, म्हणजे ते गिअर बॉक्स असतो, गिअर बॉक्स असतो तिथे. मग ती अशी या साईडला असते ती.
हा, या साईडला ते आपण त्या साईडला तोंड करायचो समोर काचेतून.
हा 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 हा, कळलं कळलं. म्हणजे तू तिच्यावर अपोजिट साईडला बसायचास.
हा हा, काचेतनं म्हणजे बघायचं काचेतून समोर ड्रायव्हर, आणि त्या ड्रायव्हर काकांशी गप्पा पण मारायच्या.
हा, असं म्हण.
आणि मला हे पण आठवतंय, मेमरी एक माझी आहे की असं जेव्हा आम्ही जेव्हा ड्रायव्हरांशी गप्पा मारायचो ना, त्यांना पण मजा वाटायची. मग ते पण असे हा इन्व्हॉल्व व्हायचे की गप्पा मारत मारत.
इन्व्हॉल्व असायचे ते डेली ते ड्राईव्ह करायचं ना.
हा, मग विचारायचं, काका तुम्ही काय गाडी चालवताय, कशी मस्त वगैरे, असं तसं, हे काय आहे. तेव्हा लहान असताना माहिती नसतं ना, हे असं हे हातातला गिअरला काय बोलतात किंवा असं काय हे स्टेअरिंग.
हा
तेव्हा एक वेगळं अट्रॅक्शन असायचं ड्रायव्हिंगचं आणि का ST चालवायचं. आणि ते टर्न आल्यानंतर ते गोल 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 ते स्टेअरिंग, मॅन्युअल स्टेअरिंग, मॅन्युअल स्टेअरिंग फिरवायचे.
हा, ती बहिरी
ते वेगळ्या आठवणीत असे.
ते फॅसिनेटिंग वाटतं ना रे.
हा, म्हणजे आता तू किती लाखाच्या गाडीत बसलास तरी ती जी STतली राईड असते ना होती, ती बेस्ट होती.
हा. तू लास्ट ST मध्ये कधी प्रवास केलायस?
लास्ट ST मध्ये नाही आठवत मला तर एवढं लास्ट ST.
वर्ष झाले असते.
वर्ष वर्ष झाले असते. मला तर आठवतच नाही आता. पण मला करायचं आहे, मला STतून प्रवास करायला आवडतं. कारण नाही त्याचं कारण पण असं आहे की वेगवेगळे लोक ST मध्ये चेहरे दिसतात. कोणी ओळखीचं बऱ्याच दिवसानंतर मग कोणीतरी ओळखीचं भेटतं. आता तर STचा प्रवास खूप कमी झाला आहे लोकांचा, पण स्टील STचा प्रवास आहे ना तुम्हाला नवीन चेहऱ्यांची ओळख करून देतो. प्लस समजा काही तुमचे जुने कोण मित्र किंवा ओळखीचे कोणी लोक असतील तर ते सहज प्रवासादरम्यान भेटतात, मग गप्पा होतात. आणि दुसरी अजून एक STची प्लस पॉईंट हा आहे की मस्त ST लांब प्रवासासाठी STची विंडो सीट प्लस हेडफोनला गाणी आणि छान कोकणाच्या त्या दऱ्याखोऱ्यातनं हिरव्या चादर पांघरलेल्या डोंगरातून वाट काढत अशी जाणारी ती लालपरी, जबरदस्त वाईब आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही या अशा घाट रस्त्यातून सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून रस्ता काढत लालपरीच्या जाते आणि आपण मस्त विंडो सीटला बसलोय आणि मस्तपैकी गाणी ऐकतोय. हे कॉम्बिनेशनच अलग आहे, म्हणजे कमाल कॉम्बिनेशन, कमाल कॉम्बिनेशन. आणि स्पेशली जो पावसाळ्याचा थोडासा सीझन असतो, जेव्हा पाऊस पण जात जात आलेला असतो आणि ग्रीनरी असते, त्या पिरियडमध्ये वेगळीच मजा असते. म्हणजे मी तर सजेस्ट करेन की कोकणात यायचं असेल तर बेस्ट टाइम हा. म्हणजे निसर्ग पण, पाऊस पण खूप नसतो, बऱ्यापैकी पाऊस पण त्याच्या परतीच्या वाटेकडे असतो आणि निसर्ग पण हिरवी चादर ओढून घेतलेली असते. तर छान एक तुम्हाला इकडे व्हिजिट करायचं असेल तर नक्की मी सजेस्ट करेन की या पिरियडमध्ये करा. आणि चांगली आजूबाजूला भात शेती सुद्धा पाहायला भेटेल तुम्हाला नक्कीच. येस, ठीक आहे, आता आपण भेटूया पुढे मंडणगडमध्ये. हॅलो गाईज, कसा वाटला आपला डेली ब्लॉगचा पार्ट 1? लवकरच घेऊन येतो याचा पार्ट 2. तोपर्यंत कुठे जाऊ नका, बघत राहा आपला चॅनल. आणि येस, या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही बऱ्याचशा लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नाही तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा ब्लॉग पाठवा आणि गावाकडची मजा मस्ती दाखवा. तर येस, स्टे ट्यून आणि नक्कीच भाग 2 लवकर घेऊन येतो.